2024 ला अफाट बहुमत मिळवून Devendra Fadnavis पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. नेहमीप्रमाणे कायम सोबत असलेलं खातं म्हणजेच गृह खातं यावेळी त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्याकडेच ठेवलं. पण सध्याच्या घडीला आजवर झाली नाही तेवढी बदनामी महाराष्ट्र पोलिसांची होत आहे. आजच्या महाराष्ट्र कट्ट्याच्या भागात आपण विधानसभेआधीची 2 प्रकरणं आणि गेल्या 8 महिन्यातील 3 प्रकरणांचा आढावा घेणार आहोत, ज्यामुळे गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis आंना टीकेचं धनी व्हावं लागलं. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. सुरुवातीला मागील टर्ममध्ये Fadnavis गृहमंत्री असतानाची 3 प्रकरणं पाहूया. आज गरजवंत मराठ्यांचा लढा म्हणून उभा राहिलेलं मनोज jarange patil यांचं आंदोलन, त्याला खरी हवा मिळाली ते आंतरवाली सराटीमधील आंदोलनावर झालेल्या लाठीचार्ज आणि गोळीबाराच्या घटनेत. त्यावेळीपासून सर्वांच्या, विशेष करून jarange पाटलांच्या निशाण्यावर होते तत्कालीन गृहमंत्री Devendra Fadnavis. आंदोलकांचा आरोप होता की शांततेत सुरू असलेलं आंदोलन दडपण्यासाठी आणि ते उलथून लावण्यासाठी मोठा हल्ला करण्यात आला. घरात घुसून महिला आंदोलकांवर देखील लाठीचार्ज करण्यात आला, गोळीबार देखील झाला. त्यामुळे संतप्त जमावाने पोलिसांवर दगडफेक केली. पोलिसांनी आपली बाजू मांडण्याचा कितीही प्रयत्न केला असला तरी संपूर्ण महाराष्ट्रातून या आंदोलनाला त्यावेळी सहानुभूती मिळाली. मोठमोठे राजकीय नेते येथे भेटी देऊन गेले आणि एक प्रकारे गृहमंत्री हे मराठा समाजाच्या विरोधात आहेत असं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रभर झालं. यानंतर मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेलं आंदोलन कशा पद्धतीने पुढे गेलं हे आपल्याला माहिती आहे, पण त्याच्या मुळाशी आंदोलकांवर झालेला लाठीचार्ज हीच घटना होती. दुसऱ्या बाजूने भाजप किंबहुना Devendra Fadnavis समर्थकांचा दावा होता की हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शरद पवार यांनी पुरस्कृत केलेलं आंदोलन आहे आणि jarange patil हे पवारांची भाषा बोलतात. पवारांनी इतक्या वर्षात मराठा आरक्षणासाठी काय केलं, त्यापेक्षा Devendra Fadnavis आंनी मराठा समाजासाठी किती केलं हा त्यांचा तर्क असतो. पण एकंदरीत Devendra Fadnavis आंच्या गृह खात्यावर अनेक प्रश्न यावेळी उपस्थित झाले होते. दुसरं प्रकरण पुण्यात घडलं, ज्यामध्ये एका धनदांडग्या आरोपीला वाचवण्यासाठी पुणे पोलिसांनी दाखवलेली माणुसकी समोर आली, ज्यामध्ये मद्यधुंद अवस्थेत रात्री पोर्शे गाडीतून अल्पवयीन तरुणाने दोघांना उडवलं आणि त्याची शिक्षा होती एक निबंध. इतकी सुंदर शिक्षा ऐकून सलमान खानच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं असेल. गर्भश्रीमंतांना वाचवण्यासाठी कायद्याच्या चौकटी किती मोकळ्या केल्या जातात याचंच हे उदाहरण.
यावेळी सुद्धा गृहमंत्री Devendra Fadnavis. साहजिकच विरोधकांनी लक्ष केलं. सरकारची आणि पुणे पोलिसांची प्रतिमा मलिन करणारं हे प्रकरण. हे झालं मागच्या टर्म मधलं. आता नजर टाकूया Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर झालेल्या महत्वाच्या तीन प्रकरणांकडे. पहिली घटना मराठवाड्यातील संतोष देशमुख यांच्या हत्येची. भाजपचाच कार्यकर्ता असलेले सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्येचं हे प्रकरण. याने तर अक्षरशः बीड जिल्हा जणू काही मिर्झापूर आहे की काय असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रासमोर उपस्थित केला. धनंजय मुंडे यांचा डावा हात समजल्या जाणाऱ्या वाल्मिक कराड यांच्या पाठीशी एक मोठी राजकीय ताकद काम करत आहे ही बाब सर्वांना खटकत होती. माध्यमांनी हे प्रकरण उचलून धरल्यामुळे नुकतंच बहुमताने आलेलं सरकार आणि गृहमंत्री याच्यावर काहीतरी कठोर निर्णय घेतील, वाल्मिक कराड तसेच त्यांचे आका धनंजय मुंडे यांच्यावर कार्यवाही होईल अशी अपेक्षा माध्यमांना आणि महाराष्ट्रातील जनतेला होती. परंतु धनंजय मुंडेच्या राजीनाम्यासाठी सरकारने अक्षरशः सर्वांच्या संयमाचा अंत पाहिला. पण ज्यावेळी किती निर्घृणपणे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे याचे फोटो संपूर्ण महाराष्ट्रासमोर आले, त्यावेळी नाईलाजाने का होईना आपल्या लाडक्या मंत्र्याचा राजीनामा सरकारला घ्यावा लागला. आजवर घडलेल्या सर्वात मोठ्या प्रकरणांपैकी हे प्रकरण, ज्याने महायुती सरकार आणि काही प्रमाणात महाराष्ट्र पोलीस यांच्यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आपल्या नेत्याला आणि त्याच्या माणसाला वाचवण्यासाठी सरकारी यंत्रणा काम करते का असा सूर यातूनच आला. पर्यायाने गृहमंत्री म्हणून Fadnavis कसे काम करतात यावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली. दुसरं प्रकरण होतं परभणीत सोमनाथ सूर्यवंशी याला न्यायालयीन कोठडीत असताना मारहाण झाली आणि त्यामध्ये त्याचा झालेला मृत्यू झाला. असं की परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारी असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. त्यामुळे परभणीतील वातावरण पेटलं आणि तीव्र जनाक्रोश झाला. जमावाने सरकारी कार्यालय फोडलं. त्यामध्ये जमावातील 50 जणांना पोलिसांनी अटक केली. त्यातलाच एक आरोपी सोमनाथ सूर्यवंशी याची तब्येत बिघडल्याने त्याला रुग्णालयात दाखल केलं. त्यावेळी त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी सांगितलं की त्याचा मृत्यू हा हार्ट अटॅकने झाला. परंतु ज्यावेळी पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आला त्यावेळी मृत्यू हा न्यायालयीन कोठडीत असताना झालेल्या मारहाणीमुळे झाल्याचे समोर आले. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर पोलिसांनी संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करून त्याच्यावर गुन्हा दाखल केला. तोवर पोलीस प्रशासन मात्र त्याला आधीच काही त्रास होता, त्याचा नैसर्गिक मृत्यू झाला अशी उडवाउडवीची उत्तरं देत होतं. शेवटी सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर पोलिसांना हे काम करावं लागले. यामुळे सुद्धा गृह खात्यावर पर्यायाने Devendra Fadnavis आंना अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागलं. यानंतर आत्ताचं सुरू असलेलं कोथरूड पोलीस आणि छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांवर झालेला आरोप. पोलिसांच्या तपासात जास्तीचा संबंध नसताना 3 मुलींना चौकशीच्या नावाखाली त्यांचा जातीय, लैंगिक आणि शारीरिक टीका टिप्पणी केल्याचा पोलिसांवर आरोप झाला आहे.
विविध सामाजिक संघटना, वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार हे पुणे पोलीस कमिशनरच्या कार्यालयात रात्री 3 वाजेपर्यंत ठाण मांडून बसले. तरीही FIR दाखल करायला पोलिसांनी नकार दिला. पोलीस म्हणतात, कोणत्याही सबळ पुराव्याअभावी आम्ही FIR दाखल करणार नाही. प्रथमदर्शनी आम्हाला यात काहीही चुकीचं आढळून येत नाही. पण मंडळी, आठवतंय ना, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात पोलीस ज्याला नैसर्गिक मृत्यू सांगत होते तिथे थेट सुप्रीम कोर्टाला आदेश द्यावे लागले. यावेळी कोणती शक्ती पोलिसांवर दबाव टाकत होती? पोलीस नेमके एवढे तत्पर ठराविक प्रकरणातच का होतात? एखाद्या केसला हाय प्रोफाईल केस बनवून कुणाच्या तरी घरात घुसण्याचा अधिकार त्यांना आहे का? की ही कायद्याची मोडतोड आहे? आणि महत्वाचा प्रश्न, यात गृहमंत्री Devendra Fadnavis यांची भूमिका काय? हे प्रकरण सुद्धा त्यांच्या गृहमंत्री पदावर एक नवा डाग तर लावणार नाही ना? असे अनेक प्रश्न पुन्हा तोच घटनाक्रम आपल्या समोर घेऊन येत आहे. मित्रांनो, ही आहेत ती 5 प्रकरणं ज्यामध्ये येतं जरांगे पाटलांचं आंदोलन, पोर्शे कार अपघात, संतोष देशमुख हत्या प्रकरण, सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरण आणि आता सुरू असलेलं पुण्यातील 3 मुलींवर चौकशीच्या नावाखाली पोलिसांकडून ॲट्रॉसिटी झाल्याचा आरोप. ज्या घटना गृहमंत्री Devendra Fadnavis आंच्या कारकिर्दीवर बोट दाखवत आहेत आणि पर्यायाने महाराष्ट्र पोलिसांची प्रतिमा मलिन करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, Fadnavis आंची प्रशासनावर असलेली पकड सुटत चालली आहे का? कदाचित महाराष्ट्र पोलीस, गृह खातं यांना बदनाम करण्याचा हा डाव तर नाही ना? महाराष्ट्रातील जनतेचा सरकार आणि पोलिसांवर विश्वास आता कमी झालाय का? गरीबाला श्रीमंताला वेगळा न्याय मिळतोय का? सत्तेसाठी न्यायाची तडजोड तर होत नाही ना? मित्रांनो, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा, कारण हा आपला महाराष्ट्र आहे. इथल्या व्यवस्थेत काही दोष असतील तर आपल्याला त्यावर बोलावंच लागेल. सध्या इथेच थांबूया. तुम्ही अशाच राजकीय विश्लेषणासाठी maharashtra katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.